Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मध्यवर्ती पक्ष कार्यालय खराडवाडी पिंपरी येथे सकाळी साडेआठ वाजता साजरा करण्यात आला. शहराध्यक्ष माननीय महापौर श्री योगेश बहल यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. शहराध्यक्ष माननीय महापौर श्री योगेश बहल आपल्या भाषणात म्हणाले की, भारत देश हा सर्वात मोठा शेतीप्रधान व लोकशाही देश आहे. भारत देशात अनेक धर्माचे, अनेक भाषा बोलणारे लोक एकत्र राहतात व एकमेकांच्या संस्कृतीचा आदर करतात. स्वातंत्र्यानंतर देशाने विविध क्षेत्रात प्रगती केली असून शिक्षण क्षेत्रात नेत्रदीपक प्रगती केली आहे. आपण सर्वांनी देशासाठी बलिदान देणारे सैनिकांना व विविध क्षेत्रातील देशासाठी योगदान देण्याच्या महामानवाचे नेहमी स्मरण करावे, असे मनोगत त्यांनी व्यक्त केले. यावेळी शहराध्यक्ष योगेश बहल, माजी विरोधी पक्षनेते राजू मिसाळ, शहर कार्याध्यक्ष फजल शेख, ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे, युवती अध्यक्ष वर्षा जगताप, प्रदेश उपाध्यक्ष ज्ञानेश्वर कांबळे, माननीय उपमहापौर मोहम्मद पानसरे, माननीय नगरसेवक दत्तोबा लांडगे, गोरक्षनाथ पाषाणकर, माननीय सभापती विजय लोखंडे, मायला खत्री, विनायक रणसुभे, प्रदेश सरचिटणीस राजेंद्र सिंगवालिया, सेवादल अध्यक्ष महेश झपके, खजिनदार दीपक सारोके, सामाजिक न्याय अध्यक्ष संजय औरसमल, ओबीसीचे अध्यक्ष प्रशांत महाजन, पदवीधर सेल अध्यक्ष प्रदीप आवटी, अर्बन सेल अध्यक्षा मनीषा गटकळ, असंघटित कामगार सेल अध्यक्ष रवींद्र ओवाळे, उद्योग व व्यापार सेल अध्यक्ष श्रीकांत कदम, अकबर मुल्ला, शहर उपाध्यक्ष अमोल भोईटे, महिला चिंचवड विधानसभा अध्यक्ष संगीता कोकणे, प्रवीण गव्हाणे, शकरुला पठाण, रवींद्र सोनवणे, अक्षय माछरे, युवराज पवार, ज्ञानेश्वर उर्फ माऊली मोरे, बाळासाहेब पिल्लेवार, तुकाराम बजबळ, सरचिटणीस माधव बिराजदार, महेश माने, राजू चांदणे, भाग्यश्री मस्के, देवी थोरात, निखिल सिंग, गोरोबा गुजर, दत्तात्रय जगताप, इझीर खान, सतीश चोरमले, प्रसाद कोलते, अथर्व टिळेकर, पौर्णिमा पालेकर, पुष्पा शेळके, समाधान गायकवाड, आशा शिंदे, वंदना कांबळे, नीलम कदम, प्रदीप गायकवाड, शमा सय्यद, अविनाश सोनवणे, रमजान सय्यद, अजय साबणे, विनोद शिंदे, बाळासाहेब सोनवणे, उमेश गायकवाड, इम्रान शेख, भगवान बारे, कुमार कांबळे, सुनील आडागळे, कार्यालयीन संपर्क प्रमुख धनाजी तांबे इत्यादींसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.